आहे मित्रांनो आर्यमानचा प्लॉट आणि एकंदरीतच याला फळाची म्हणजे फळ सेटिंग एकदम व्यवस्थित झाली, बुडापासून फळ लागलेलं आहे. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम आणि तुम्ही बघतात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं मित्रांनो चॅनलवरती स्वागत आहे. आज मित्राच्या प्लॉटवरती आलो आहे, त्यांनी लावलेले दोन प्लॉट, एक आर्यमान आणि एक दुसरा कीर्तिमान. तर त्या दोन्हीमध्ये फरक काय आहे, लावलेले एकच दिवशी आहे आणि त्यांना जे पण डोस द्यायचे होते औषध खतं वगैरे ते सर्व सेम दिलेले आहे. पण जर पावसाने त्यांच्यावर काय परिणाम झाला आहे किंवा फळ सेटिंग कशी झाली आहे तर ते सर्व पुढचे आपण 5-6 मिनिटांमध्ये जाणून घेऊ. तर ते बघण्यासाठी कंटिन्यू राहा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो आजचा विषय असा आहे की फळ सेटिंग आणि प्लॉटची कंडिशन कशी झाली. मागचा महिना जो गेला ऑगस्ट तो पूर्ण पावसाचा होता, त्यामुळं फळ सेटिंग प्रत्येक शेतकऱ्याचा असा प्रॉब्लेम आहे की फळ सेटिंग झालेली नाही पावसामुळं. तर मग आपण अशाच दोन प्लॉट निवडले आणि दोन्ही सेमच आहे, एकच शेतकऱ्याचे आणि फक्त व्हरायटी वेगळी, एक आर्यमान आणि एक कीर्तिमान. तर दोघांमध्ये फळ सेटिंगचा कसा फरक पडला आहे तर पावसामध्ये, तर ते सर्व आपण पुढच्या 5-10 मिनिटांमध्ये जाणून घेऊ, त्यासाठी कंटिन्यू राहा. तर चला दाखवतो ते प्लॉट. पहिल्यांदा बघू आर्यमानची कंडिशन, नंतर तुम्हाला कीर्तिमान दाखवतो, दोघांमध्ये कम्पेअर करू आणि कोण जास्त टिकले पावसामध्ये, म्हणजे फळ सेटिंग वगैरे चांगली व्यवस्थित झाली तर तुम्ही कमेंट करा शेवटला. तर चला जाऊया. हा आहे मित्रांनो आर्यमानचा प्लॉट आणि एकंदरीतच याला फळाची म्हणजे फळ सेटिंग एकदम पूर्ण बुडापासूनच फळ लागलेलं आहे आणि पूर्ण झाडाच्या टोकापर्यंत फळ आहे, त्यामुळं फुलकूच कधी झाली नाही पावसामध्ये. पाऊस कंटिन्यू होता पाठीमागच्या ऑगस्ट महिन्यामध्ये कंटिन्यू पाऊस चालू होता, त्यानंतर पण आर्यमानला एवढा काही फरक जाणवला नाही आहे प्लॉटला. विषय असा आहे की ही माती आहे ती मुरमाटी माती आहे, म्हणजे जे वावर आहे ते, त्यामुळं इथं पाणी जास्त आहे आणि पकडलं नाही मावशर, त्यामुळं एकदम प्लॉटची कंडिशन आत्ता पण एकदम टकाटक आहे आणि करपा वगैरे पण काही नाही आहे, कुठलाही आजार पण नाही झाडाला जास्त. फळे सेटिंग एकदम टकाटक यायची, तुम्ही बघू शकता पूर्ण झाडाची. काही झाडांना म्हणजे थोडाफार कुठेतरी आजार येतोय करप्यासारखं, तर ते शक्य आहे कारण वातावरण त्या टाईपचं नाही आहे. बाकी प्लॉट पूर्ण एक नंबर बसलेला आहे. हा आर्यमानचा प्लॉट आहे आणि याची पोझिशन आत्ता पण चांगलीच आहे. फळ बघू शकता तुम्ही, आत्ता पण एकदम एक नंबर लागलेले, पूर्ण बुडापासूनच आहे. सेटिंग चांगली झाल्यामुळं याची चांगला ॲव्हरेज देऊ शकतो हा प्लॉट. आर्यमानचा प्लॉट सेट होण्यासाठी मुरमाटी माती चांगली त्यांना फायदेशीर झाली, कारण बघू शकतो पूर्ण दगड आहे बारीक बारीक, त्यामुळं सेटिंग फळ सेटिंग एक नंबर झालेली आहे.
असं समजा की पूर्ण बुडापासूनच फळ लागलेलं आहे तंबाटीला. जे पहिलं जे फुल होतं ते सेटिंग पहिले पावसाने काही फरक पडलेला नाही, पूर्ण स्टार्टिंगपासून फुल जे आहे ते पूर्ण सेट झालेलं आहे फळ, तर लास्टपर्यंत फळ आहेच. हा एक मातीचा बेनिफिट असू शकतो. एकंदरीत पाऊस झाला तरी पण एवढा काही फरक पडलेला नाही आहे. ॲव्हरेज चांगला देऊ शकतो मित्रांनो, 1500-1600 कॅरेटपर्यंत जाऊ शकतो एकरी. हा आर्यमानचा प्लॉट आहे. तर हा आहे मित्रांनो आर्यमानचा प्लॉट आणि याची फळ पोझिशन तुम्ही बघितली जे एक नंबर सेटिंग झालेली आहे पावसामध्ये. कंटिन्यू ऑगस्टमध्ये पाऊस चालू असताना पण याची फळ सेटिंग एकदम व्यवस्थित झालेली आहे. कारण तर ही लाल माती आहे, मुरमाटी माती आहे, त्यामुळं हा फायदा होऊ शकतो प्लॉटला. तर दुसरी आपण जर बघतो ती काळी मातीमध्ये प्लॉट झालेला आहे, तो कीर्तिमानचा केलेला आहे. पण तर त्याची प्लॉटची कंडिशन कशी, फळ सेटिंग कशी, तर आपण ती बघू. तर हा दुसरा प्लॉट आहे, झिगझॅग पद्धतीने लावलेली आहे एकाच सरीवरती. तर रोग तर नाही आहे मित्रांनो याच्यावरती, पण सेटिंग फळ सेटिंग इतकी झालेली नाही आहे. एकदमच पातळ फळ आहे लागलेलं, ते पण असं वरती म्हणजे झाडाच्या निम्म्या साईजपासून वरती लागलेलं आहे. तुम्ही बुडापाशी बघू शकता, काहीच नाही आहे. एकंदरीत अशी परिस्थिती, कारण हा प्लॉट आहे काळ्या मातीतला आणि त्यामुळे पावसाचा इफेक्ट झालेला आहे आणि रोग वगैरे तर कुठलाही नाही आहे. प्लॉट एक नंबर बसलेला आहे, पण हाच एक प्रॉब्लेम आहे की फळ सेटिंग व्यवस्थित झाली नाही पाऊस असल्यामुळं. फुल कूच जास्त झाली आणि त्यामुळं एकंदरीत फळ जो फुल लागलं होतं बुडापासनं ते व्यवस्थित सेट झालं नाही आणि त्यामुळंच कीर्तिमानला हा जरा झटका बसलेला आहे व्हरायटीला. याच्यामध्ये मित्रांनो काळ्या मातीचा पण दोष असू शकतो, कारण हे जास्त लवकर उपळट माती आहे काळी, लवकर पाण्यामुळं खराब होते पीक या वावरातलं. आणि जो आपण पहिला बघितला आर्यमानचा, तर तो मुरमाटी लाल मातीमधला प्लॉट होता, त्यामुळं त्याचा एक बेनिफिट त्यांना झालेला आहे नक्कीच. थोडा साईडला आलो आहे पुढच्या साऱ्यांमध्ये आणि जिथं शूट केलं तिथून आपण दुसऱ्या साईडला आलो आहे, तिथं पण सेम कंडिशन आहे फळाची, बघू शकता. एकदम रेअर आहे, म्हणजे पाहिजे तितकं उत्पन्न भेटणार नाही आहे. हा पण एक एकरचा प्लॉट आहे.
मोठ्या आशेने लावलेला प्लॉट कीर्तिमान, आणि पण पावसाने जरा गेमच झालेला आहे. फळ सेटिंग झाली नसल्यामुळं एकदम पातळ आहे व्हरायटी, फळ एकदम पातळ लागलेलं आहे. बाकी प्लॉट एक नंबर झालेला आहे. बाकी प्लॉट व्यवस्थित आहे, रोग वगैरे काही नाही त्याच्यावरती, फक्त फळ सेटिंग व्यवस्थित झाली नाही. आणि शेवटी आपल्याला जे पाहिजे ते फळच पाहिजे. एक तास दिलेलं ड्रिप आहे आणि लगेच पाणी सोडलं याने खाली, कारण काळवट वावर असल्यामुळं लगेच हे उपरट आहे जमीन, लवकर पाणी सोडतंय वावर, त्यामुळं फळ सेटिंग झाली नाही पावसामुळं पाहिजे तशी. बाकी प्लॉट खूप जबरदस्त बनवलेला आहे त्यांनी. बाकी सुरुवातीपासून मित्रांनो दोन्ही प्लॉटला सेम ट्रीटमेंट दिलेली त्यांनी, म्हणजे जी बेसल डोस असतील किंवा लिक्विड असेल किंवा जी फवारणी असेल ते आत्तापर्यंत सेम दिलेली आहे. बाकी प्लॉटला कुठलाही आजार नाही. बाकी फक्त जो ऑगस्टमध्ये कंटिन्यू पाऊस चालला त्यामध्ये फळ सेटिंग झालेली नाही आहे, कारण प्लॉटचा विषय असा आहे की एक काळ्या मातीत आहे आणि एक लाल माती जी मुरमाटी माती त्यामध्ये जो मुरमाटी प्लॉट होता तो एक नंबर, म्हणजे फळ सेटिंग एक नंबर झालेली त्याची, आणि जो काळ्या मातीत आहे त्याचे थोडं डाऊन झालेलं आहे. तो काळ्या मातीत आहे तो कीर्तिमान आहे आणि जो मुरमाटी मातीत होता मित्रांनो तो आर्यमानचा प्लॉट आहे, त्यामुळं हे असू शकतं फळ सेटिंगचं सूत्र, कारण पाऊस कंटिन्यू होता आणि तोच एक मोठा मायनस पॉईंट होता का पावसामुळं फळ सेटिंग व्यवस्थित झाली नाही. बाकी कमेंट करा तुम्हाला काय वाटतं, फळ सेटिंग का नसेल झाली व मातीचा विषय असू शकतो की व्हरायटीचा विषय असू शकतो. तुमच्याकडे कोणती व्हरायटी ती पण सांगा आणि भेटू परत नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.